नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, कधी विचार केलाय का की तुमच्या नशिबाच्या दारावर वर्षानुवर्षे एक जुनं गंजलेलं कुलूप का लटकलेलं आहे? तुम्ही अनेकदा ते उघडण्याचा प्रयत्न केलाय, अनेक चाव्या वापरल्यात, पण ते कुलूप काय उघडत नाहीये. बरोबर ना? प्रत्येक वेळी दरवाजा उघडेल अशी आशा असते, पण निराशा तुमच्या पदरी येते. तुम्ही कंटाळलेले आहात, निराश झाला आहात, तुमच्या मेहनतीला हवं तसं फळ मिळत नाही आणि तुमच्या आयुष्याला एक प्रकारचा अडथळा असल्यासारखं वाटतंय. कुंभ राशीच्या प्रिय मित्रांनो, आता ही निराशा, प्रतीक्षा संपण्याची वेळ आली आहे. आता तुमच्या सगळ्या जुन्या निरुपयोगी चाव्या फेकून द्या, कारण यावेळी तुमच्या नशिबाचं दार उघडण्यासाठी कोणतीही सामान्य चावी येत नाही, तर साक्षात महादेवाचं त्रिशूळ येत आहे. हे त्रिशूळ तुमच्या सौभाग्याच्या कुलपाला एका क्षणात तोडून टाकेल. हा केवळ एक आठवडा नाही मित्रांनो, तर हे तुमच्या आयुष्यातील एक निर्णायक क्षण आहे, जो तुमच्या जीवनातील सर्व अडथळे, अडचणी दूर करून तुम्हाला एका नव्या युगात घेऊन जाईल. महादेवाच्या या दिव्य त्रिशूलाच्या आगमनाने तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे, जिथे प्रत्येक क्षण सुख, समृद्धी आणि यशाने भरलेला असेल. आता केवळ प्रतीक्षा नाही, तर परिवर्तनाचा काळ सुरू होणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर ह्या आठवडा तुमच्या जीवनात एक अभूतपूर्व आणि दिव्य पर्व घेऊन येतोय. हा केवळ सात दिवसाचा सामान्य काळ नाही, तर हा असा क्षण आहे जिथे तुमच्या जीवनाचा संपूर्ण आलेख आणि दिशाच बदलून जाईल. तुमच्या कुंडलीतील ग्रह नक्षत्राची स्थिती एक स्पष्ट आणि शक्तिशाली संदेश देऊ इच्छिते. तुमच्या भूतकाळातील सर्व संघर्ष, निराशा आणि अडथळ्याचा आता अंत होणार आहे. या आठवड्यात तुम्ही एका नवीन युगात, एका नव्या अध्यायात प्रवेश करणार आहेत. हे दिव्य पर्व तुमच्यासाठी आहे, जिथे तुम्ही केलेल्या प्रत्येक मेहनतीचे, संघर्षाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. हे केवळ भविष्यवाणी नाही मित्रांनो, तर ही तुमच्या नशिबाच्या दारावर आलेला एक असा क्षण आहे जिथे तुम्हाला स्वतःच्या प्रयत्नांना दैवी आशीर्वादाची जोड मिळेल. ह्या सात दिवसामध्ये तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदलाची सुरुवात होईल, जे तुमचे जीवन पूर्णपणे ट्रान्सफॉर्म करतील. मंडळी, या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्या कुंडलीतील ग्रहस्थिती तुमच्या आर्थिक जीवनावर अत्यंत शुभ संकेत देते. शनिदेवाच्या कृपेने तुमचं धन स्थानावर विशेष प्रभाव पडेल, ज्यामुळे तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. अनेक वर्षापासून अडकलेले पैसे जे तुम्ही परत येण्याची आशा सोडली होती, ते आता अचानक एखाद्या चमत्काराप्रमाणे तुमच्याकडे परत येतील. ही रक्कम एवढी अनपेक्षित असेल की तुम्हालाही स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. यासोबतच तुमच्या आयुष्यात उत्पन्नाचा एक नवीन आणि स्थिर स्रोत उघडेल, जो केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी समृद्धीचे दार बनेल. तुम्हाला आता पैशाची कधीही कमतरता जाणवणार नाही आणि तुमची तिजोरी कायम भरलेली असेल. हा काळ तुम्हाला आर्थिक धैर्य, सुरक्षा देईल, ज्यामुळे तुम्ही भविष्याबद्दल निश्चित होऊ शकता.
कुंभ राशीच्या जातकांनो, या आठवड्यात बुधाची एक तुमच्या राशीवर कृपा होणार आहे. तुमच्या वाणीला आणि संवाद कौशल्याला एक अद्भुत असं आकर्षण देईल. तुम्ही जे काही बोलाल लोक त्याकडे लक्ष देतील, तुमच्या विचारांनी प्रभावित होतील. तुमच्या बोलण्यातील स्पष्टता, आत्मविश्वास तुम्हाला करिअरमध्ये मोठी मदतही करेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर या आठवड्यात तुम्ही करत असलेल्या कामामुळे तुमचे वरिष्ठ प्रभावित होऊ शकतात. पदोन्नती आणि वेतनवाढीची तुमची जुने स्वप्न आता खरी होणार आहेत. त्यासोबतच मित्रांनो, दुसरीकडे जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत लाभदायक आहे. तुमचा संवाद शैलीमुळे तुम्ही मोठे करार किंवा भागीदारी मिळवू शकाल, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाला एक नवीन दिशा मिळेल. तुमच्या व्यवसायाची ओळख आता केवळ स्थानिक पातळीवर राहणार नाही, तर ती आंतरराष्ट्रीय स्तरावरतीही पोहोचेल. यासोबतच सूर्य आणि गुरु त्यांच्या युतीमुळे तुमच्या सामाजिक मान सन्मान आणि प्रतिष्ठाही वाढेल. ज्या लोकांनी आतापर्यंत तुम्हाला दुर्लक्ष केलं होतं तेच लोक आता तुमच्याशी संबंध जोडण्यासाठी, तुमची मदत घेण्यासाठी उत्सुक असतील. समाजात तुमची प्रतिमा अधिक मजबूत होईल, ज्यामुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील. तुमचं यश अधिक उंची गाठेल. कुंभ राशीच्या जातकांनो, हा आठवडा तुमच्या कौटुंबिक जीवनात सुद्धा नवीन उत्साह आणि आनंद घेऊन येणार आहे. शुक्र ग्रहाची कृपा तुमच्या घरातील वातावरण प्रेम आणि शुक्र ग्रहाची कृपा तुमच्या घरातील वातावरण प्रेम, सामंजस्याने भरून टाकेल. गेल्या काही दिवसापासून नात्यामध्ये असलेले कटुता, गैरसमज आता दूर होतील. कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या मनात एकमेकाबद्दल आदर आणि आपुलकी वाढेल, ज्यामुळे तुमच्या घरातील वातावरण अधिक शांत आणि आनंदी होईल. मंडळी, या काळात जर तुमच्या कुटुंबात काही जुने वाद असतील तर ते मिटण्याची ही उत्तम वेळ आहे. तुम्ही एकत्र बसून संवाद साधल्यास सर्व समस्या सहजपणे सुटतायत. तसेच जे जोडपे संततीची वाट पाहत होते त्यांच्यासाठी हा आठवडा खूप शुभ असणार आहे. संतती प्राप्तीचे योग प्रबळ आहेत, त्यामुळे तुमच्या अंगणात नवीन आनंदाची चाहूल येऊ शकते. हा काळ तुमच्या कुटुंबाला एकत्र आणेल आणि प्रत्येक नात्याची गाठ अधिक मजबूतही करेल. कुंभ राशीच्या जातकांनो, हा आठवडा तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा एखाद्या वरदानासारखा सिद्ध होईल. जर तुम्ही कोणत्याही जुनाट किंवा गंभीर आजाराने त्रास असाल तर या काळात तुम्हाला त्यातून मुक्ती मिळू शकते. तुमच्या शरीरात एक नवीन ऊर्जा, उत्साह संचारलेला जाणू शकेल. त्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेलच आणि तुम्ही अधिक चैतन्यशील वाटू लागाल. त्याचबरोबर मंगळाच्या प्रभावशाली शक्तिशाली प्रभावामुळे तुमचे शत्रू, विरोधक तुमच्यापासून टिकू शकणार नाहीत. त्यांचे प्रत्येक कट, कारस्थान आणि षडयंत्र अयशस्वी होतीलच आणि त्यांच्या नकारात्मक प्रयत्नामुळे तुम्हाला कोणतीही हानी होणार नाही. या काळात विजय प्रत्येक परिस्थितीत तुमच्या बाजूने असेल मित्रांनो. त्यामुळे तुम्ही प्रत्येक अडथळ्यावर सहजपणे मात कराल. तुमच्या विरोधकाचे प्रयत्न निष्फळ ठरतील आणि तुमची प्रगती आता वेगाने होणार आहे.
कुंभ राशीच्या जातकांनो, हा आठवडा तुमच्यासाठी प्रेम आणि संबंधाच्या बाबतीत सुद्धा अत्यंत प्रभावशाली आहे, भाग्यशाली आहे. विवाही जे अविवाहित स्त्री आहेत, व्यक्ती आहेत, त्यांच्या आयुष्यात एक योग्य आणि सच्चा जीवनसाथीचे आगमन होण्याची शक्यता आहे. एका नव्या व्यक्तीला, नात्याला तुमच्या कुटुंबातून लवकरच स्वीकृती मिळेल आणि जे आधीपासून नात्यात आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत असा सुखद होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळात तुम्ही तुमच्या आत्म्यामध्ये एक लहरी शांती, आत्मविश्वास आणि तुमच्या जीवनाचा खरा उद्देश अनुभवाल. ही भावना तुम्हाला आतून अशी मजबूत करेल की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत डगमगू देणार नाही. हे आत्मिक अनुभव तुम्हाला जीवनात प्रत्येक आव्हानांना शांतपणे आणि धैर्याने तोंड देण्यासाठी मदत करतील. त्यामुळे तुम्ही कोणत्याही परिस्थितीत स्थिर, अटल राहाल, ज्यामुळे तुमचे मन, शरीर दोन्ही शांत राहतील. कुंभ राशीच्या व्यक्तींना मित्रांनो, या काळात काही अनपेक्षित आणि आव्हानात्मक परिस्थितींना सामोरे जावे लागू शकते. अशावेळी मनाला शांती आणि शक्ती देण्यासाठी काही धार्मिक उपाय मदत करतात. हे उपाय तुम्हाला केवळ आध्यात्मिक बळच देणार नाही, तर जीवनातील अडथळ्यावर मात करण्याची शक्तीही देतील. त्यासोबतच तुम्ही आता केवळ सहन करणारे नसून मित्रांनो, परिवर्तन घडवणारे बनाल. तुमचा अधिपती शनी आणि महादेव आता तुम्हाला अशी शक्ती देईल आणि तुमच्या जीवनात तेजाची बरसात करेल. पहिला उपाय आहे महादेवाच्या त्रिशूळाची पूजा. रोज सकाळी लवकर उठून स्नान करायचंय आणि त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जायचंय. जर मंदिर जवळ नसेल तर घरच्या घरात जे महादेवाच्या मूर्ती किंवा फोटोची पूजा करायची आहे. महादेवाच्या त्रिशूळाला गंगाजल आणि स्वच्छ पाणी अर्पण करायचे. त्यानंतर ओम नमः शिवाय या पंचअक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. शक्य असल्यास त्रिशूळाला बेलपत्र आणि पांढरे फुलं अर्पण करायचे. मित्रांनो, महादेवाचे त्रिशूळ हे एक असं केवळ एक शस्त्र नाही, तर ते एक शक्ती, संरक्षण आणि वाईट गोष्टीचा नाश करण्याचे प्रतीक आहे. तुम्हाला मूळ संदेशात सांगितल्याप्रमाणे तुमच्या नशिबाच्या दारावर असलेले जुने गंजलेले कुलूप म्हणजे तुमच्या जीवनातील अडथळे आणि अडचणी ज्या आहेत त्या शत्रुळाची पूजा केल्याने तुम्ही महादेवाला हेच अडथळे दूर करण्याची प्रार्थना करता. तेव्हा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जप करता तेव्हा तुम्ही महादेवाशी एक आध्यात्मिक संबंध जोडता. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या कार्यामध्ये कार्यामध्ये यश मिळवण्यासाठी एक नवीन ऊर्जाचा मार्ग मोकळा होतो. या उपायामुळे तुमच्यातील आत्मविश्वास वाढतोच आणि तुम्हाला अनेक संकटावर मात करण्याची शक्तीही मिळते.
त्यासोबतच मित्रांनो, दुसरा उपाय आहे शनिदेवाचा. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी जवळच्या शनी मंदिरात जायचे, जिथे मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे आणि शनिदेवाला नमस्कार करायचा आहे. जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यानंतर शनी चालिसाचे पठण करा आणि ओम श शनीश्वराय नमः या मंत्राचा एकवीस वेळा तेथे जप करा. शक्य असल्यास गरिबांना काळ्या वस्तू जसे की काळे तीळ, काळे उडीद किंवा काळे कपडे दान करावे. मित्रांनो, तुमच्या राशीवर शनिदेवाचा प्रभाव विशेष असल्यामुळे त्यांचे आशीर्वाद प्राप्त करणे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि शनिदेव हे कर्म न्यायाचे देवता आहेत, जे माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. तेव्हा आपण शनिदेवाची पूजा करतो तेव्हा आपल्या सर्व वाईट कर्माची क्षमा मागतो आणि भविष्यात आलेले चांगले कर्म करण्याची प्रतिज्ञा करतो. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनिदेवाला प्रसन्न करण्याचा एक सोपा उपाय. या उपायामुळे तुमच्या आर्थिक अडचणी सुद्धा दूर होतात, कारण शनिदेव धन स्थानावर विशेष कृपा करत असतात. अडकलेले पैसे परत येतील, उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडणे यासारखे शनिदेवाचेच आशीर्वाद मागे असतात. दान धर्मामुळे तुमच्या जीवनातील नकारात्मकता कमी होते आणि तुम्हाला शनिदेवाचा एक विशेष आशीर्वाद मिळतो आणि त्यामुळे तुमची समृद्धी आणि तुम्हाला संरक्षण त्यापासून मिळतं. तर मंडळी, व्हिडिओचा थोडा जरी भाग तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कुंभ राशीच्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने ओम नमः शिवाय भोलेनाथ कृपा राहू द्या असेल या जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने करेल त्याच्यावरती भगवान भोलेनाथचा आशीर्वाद सदैव राहील आणि त्याच्यावर नकारात्मक ती जी ऊर्जा आहे ती कमी होईल. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.